प्रथमतः सर्वांना हरिओम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर UGC Malviya mission शिक्षण प्रशिक्षण केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने online short term course in yoga and wellness या प्रोग्रॅममध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी या ठिकाणी योग अभ्यास निरामय जीवन जगण्याची एक कला हा विषय घेऊन आलेलो आहे. या संदर्भात आपल्याशी मी हितगुज करणार आहे. आपण पाहतो की दिनांक 21 जून 2015 हा दिवस जगभर विश्व योग दिन म्हणून साजरा करण्यात आला आणि हजारो वर्षापूर्वीच्या योगाला एक वेगळीच झळाळी प्राप्त झाली. त्यामुळे ज्यांना योग अजिबात माहीत नव्हता ती योगशास्त्राची ओळख करून घेऊ लागले. अनेक जण योग शिकायलाही लागले. ज्यांना योगाचा थोडाफार अभ्यास केला होता ते अधिक योग अभ्यास करण्याच्या मागे लागले आहेत. एकूणच सर्वांनी योगाच्या अभ्यासाला सुरुवातही केली आहे. योग म्हणजे योगासने प्राणायाम हा समज गैरसमज अजूनही लोकांच्या मनात आहे. योगासन प्राणायामाच्या अभ्यासातून आपले आरोग्य चांगले ठेवायचे एवढ्यापुरताच योग यांना शिकायचा असतो. पण योगशास्त्राच्या अंतरंगात जर आपण पाहिले, डोकवायला गेले तर अधिक अधिक मूल्यवान व मूलगामी ज्ञान आपल्याला पाहायला मिळते. मग योग शब्दाची निर्मिती पाहणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. योग हा शब्द संस्कृत भाषेतील युज या धातूपासून बनलेला आहे. मग यूज म्हणजे काय, तर यूज म्हणजे जोडणे. त्यामुळे योग म्हणजे जोडणे असा अर्थही आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. मग जोडण्यामध्ये नेमके होते काय, तर असा विचार कोणी करत नाही. जोडण्याच्या प्रक्रियेत दोन गोष्टींची एक गोष्ट तयार होते. हे उदाहरणार्थ जर द्यायची झाली तर लोखंडाचे दोन तुकडे वेल्डिंग करून जोडले तर त्या दोन ऐवजी एक तुकडा तयार होतो. म्हणजेच काय, एक म्हणजे जोड देणे, म्हणजे थोडक्यात मला सांगायचंय की आत्म्याचा परमात्म्याशी जोड निर्माण करणे, self soul to supreme soul attach होतात. ओके, मग त्याच्या पलीकडे आपण पाहिलं तर मग इन ऑब्झर्वेबल युनिव्हर्स आहे, ही दोन मिळून एक युनिव्हर्स आहे व अशी अनेक मल्टी युनिव्हर्स आहेत असे विज्ञानाचे म्हणणे आहे. म्हणजे तंत्रज्ञानाच्या विकासामुळे जे समजले आहे त्यापेक्षाही न समजलेले विश्व खूपच प्रचंड आहे हे विज्ञानाने मान्य केलेले आहे. मग योगशास्त्राने ब्रह्मांडाची ही कल्पना हजारो वर्षापूर्वी सांगितलेली आहे. अशा ब्रह्मांडाची प्रेरक शक्ती व संपूर्ण ज्ञान म्हणजे परमात्मा होय.
आपल्या देहाची अशीच नियंत्रक शक्ती आहे, ती म्हणजे आत्मा. हा आत्माच देहाचे सर्व व्यवहार चालवत असतो. तो देह सोडून गेला की देहाचा मृत्यू होत असतो. हा आत्मा देह सोडून गेला की तो पुन्हा नव्या देहात प्रवेश करतो. हा पुनर्जन्म होय. आत्मा अशा पद्धतीने कर्म व कर्म फलांच्या धाग्यांनी देहाशी जोडलेला राहतो. देहाशी जोडला गेल्याने तो देह म्हणजेच मी आहे असे मानतो. मग जन्ममरणाचे चक्र अखंड चालत राहते. या जन्ममरणाच्या चक्रातून मुक्ती मिळविण्याचा मार्ग म्हणजे योग आहे. म्हणजे थोडक्यात कैवल्य प्राप्ती, मोक्ष प्राप्ती ह्याला आपण म्हणू शकतो. गीता वचनामध्ये असं सांगितलेलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचना. या गीता वचनाचा नेमका अर्थ सहजपणे लक्षात येतो. असे फलाशारहित कर्म केल्यामुळे ऐहिक गोष्टींच्या उपभोगातून निर्माण होणाऱ्या सुख व दुःख, लाभ व नुकसान या द्वंद्वाकडे समदृष्टीने पाहणारा श्रीमद भगवद्गीतेत वर्णन केलेला स्थितप्रज्ञ हा शाश्वत सुखाचा मार्ग दाखविणारा दीपस्तंभ आहे. याची निश्चित व स्पष्ट जाणीव होते. अशा प्रकारे समत्व बुद्धीने वागणे म्हणजे योग असे सांगताना गीतेत पुढील श्लोकात सांगितलेला आहे. मग योगाचं थोडक्यात जर आपण व्याख्या पाहिली तर योग चित्त वृत्ती निरोध हा म्हणजे काय, चित्तांच्या वृत्तींचा निरोध करणे म्हणजे योग. अर्थात शरीर व मन या दोहोंवर परस्परक असे संस्कार करून अतिचंचल मनाला एकाग्र करून व व्याधीग्रस्त शरीराला व्याधीमुक्त करून शरीर व मन शुद्ध करून त्यांच्या परस्पर सहचर्याने पुढील वाटचाल करण्याचा मार्ग योगात सांगितलेला आहे. ही पुढील प्रगतीची वाटचाल कदाचित सामान्य माणसाला अपेक्षित नसेल तरी निरोगी शरीर व संस्कारक्षम व नियंत्रित मन या दोन गोष्टी मात्र व्यवहारिक जीवनात माणसाला खऱ्या सुखाकडे नेणाऱ्या आहेत. या दृष्टीने पाहिले तर सुखी व समृद्ध जीवन जगण्याचा योग हा राजमार्ग सांगितलेला आहे, हे आपणास पटेल. अर्थात सुखी व समृद्धी जीवन हे काही योगाचे अंतिम साध्य नाही, तो जाता जाता मिळणारा एक फायदाच आहे, लाभ आहे. ही भूमिका लक्षात घेऊन योगशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे. धन्यवाद. अतिशय छान पद्धतीने आपण या ठिकाणी माझं हे व्याख्यान ऐकून घेतलं व आपण सर्वांनी या पुढील काळामध्ये योग अभ्यासावरती भर देऊन आपलं शरीर मन हे निरोगी ठेवून एक आरोग्यमय जीवनशैली व निरामय जीवन जगण्याचा प्रयत्न करावा असे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद. हरिओम. ओके का?